करून द्या.
तुमचं पण घ्या त्याच्यात पहिले.
हा, येळकोट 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 येळकोट. आज दोनच मिनिटं सर्वांना सांगते की प्लीज आपला मोबाईल सायलेंट ठेवा. आज धनगर समाजाच्या उपोषणासंदर्भात नेवासा या नगरीमध्ये सर्व सकल धनगर बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. दोनच मिनिटं तुम्हाला याची पार्श्वभूमी सांगतो. काय झालं, एका महिन्यापूर्वी पुण्या या ठिकाणी जी राज्यव्यापी बैठक ठरली होती उपोषणाची, त्या उपोषणामध्ये काही लोकांनी ठराव मांडला होता की आपण जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी आपण बसावं. पण सुदैवानं काय झालंय, त्यांचे दोन चार ठिकाणी ठिकाणं फिक्स झाले नाही, त्यामुळं त्यांनी पंढरपूर या ठिकाणी उपोषण करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. आम्हाला त्यांचा त्यांचा विरोध नाही, आम्हाला त्यांचा पाठिंबाच आहे, आम्हाला शंभर टक्के धनगर समाजाचा पाठिंबाच आहे. परंतु जे काही उपोषणकर्ते होते त्या उपोषणकर्त्यांना रातोरात त्यांनी मीटिंग घेतली, फक्त पाचच लोकांना परमिशन दिली आणि जे बाकीचे चार पाच आम्ही आम्ही चार पाच लोक त्या ठिकाणी गेलो होतो उपोषणकर्ते. पण त्या उपोषणकर्त्याची इच्छा होती की बाबा आपण काय करावं, तर तिथल्या लोकांनी सांगितलं की हे पंढरपूर आहे, हे आमचं आहे, इथं तुम्ही उपोषण करू नका, तुम्ही तुमच्या कुठं तुम्हाला करायचं तुम्ही करा. मग आमच्या सहकार्याने एक इथली जागा निश्चित केली आणि या माध्यमातून आपण या आम्ही जे चार पाच लोक या ठिकाणी उपवासासाठी बसणार आहोत, यासाठी आम्ही आमच्याकडून या सर्व ग्रामस्थांना एक विनंती आहे की धनगर समाजाने या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने या उपोषणकर्त्याला बळ द्यावं. आणि तुम्हाला सांगतोय, येणाऱ्या एक दीड महिन्यामध्येच आचारसंहिता लागणार आहे. हे सरकार अडचणीमध्ये आलेलं आहे आणि या सरकारला कोणत्याही समाजाचा प्रबळ असा पाठिंबा नाहीये. महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा दोन नंबरचा धनगर समाज आहे. आपल्याला प्रत्येक राजकारण्यांनी प्रत्येकाने फसवलेलं आहे, परंतु आपण आशेच्या नजरेने बघतोय की हे सध्याचं सरकार हे शंभर टक्के आपल्यासाठी करणार आहे. हे सरकार जरी काही नाही केलं पण हायकोर्टाचे निर्देशन आलेले आहे की बाबा जे कोणी जे कोणी आदिवासी समाज असेल किंवा जे पिछडीत वर्ग असेल त्यांना अ ब क म्हणून तुम्ही वर्गवारी द्या. तर आमची आदिवासीमध्ये आमची पहिल्यापासून राज्यघटनेमध्ये तरतूद आहे, तर ती राज्यघटनेमध्ये तरतूद असल्यामुळे शंभर टक्के ह्यावेळेस या राज्य शासनाला अ ब दुसऱ्या आदिवासी ब मध्ये आपल्याला शंभर टक्के घेण्या घेणार आहे. या माध्यमातून आपण जास्तीत जास्त हे उपोषण कसं मोठ्या प्रमाणात घेता येईल या माध्यमातून आपण सर्वांनी सहकार्य करायचे. जय मल्हार. यानंतर मामा बोलते.
एक मिनिट हा. बोला सर, बोला. स्टॉप.